हाय मित्रांनो, मी आहे तुमची सिद्धी.
आणि मी आहे तुमचा गणेश. Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही गावाला गेलेलो, तिकडची काय काय कामं होती ती दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा काय काय आम्ही शेतीची कामं केली.
हे बघा, आम्ही इकडूनच्या कच्च्या रस्त्यावर चाललोय आणि जेव्हा वारा पाऊस चालू होता तेव्हा हे बघा कसं केलेलं आहे, याच्यातून कसे जाऊ. बापरे, बघा अमेझॉनचा जंगल.
परत तिकडे
ते बघा किती पडलेलं.
अरे बापरे, रस्ताच ब्लॉक आहे.
बापरे, बघा रस्ता पूर्ण बंद झाला. आता इकडून शेतातून चिखलातून जायला लागेल.
तुझ्या वजनाने गाडी जात पण नाही.
हे फॅन नाही म्हणून अजून झोपलेत. हे मेरा घर है. ही सगळी पत्र उडवलीत ना, कसं ना कसं.
हे बघा कसे पत्रे, इकडची सगळी घर घरांची उडा कसे आहेत. गावाला आलोय, लग्नासाठी आलेलो.
आणि
पूर्ण लाईट अख्खा रात्र होती, चार वाजेपर्यंत जागे होतो.
कारण इकडे एवढा वारा पाऊस होता, बघा झाडांचं किती नुकसान झालंय.
खूपच नुकसान झालं आहे. बघा झाडं जवळजवळ दहा बारा आंबे पडलेत, खजुरीची झाडं, माड सुद्धा पडलेत. आता तेच बघायला आलोय, काय काय कामं आहेत ती बघायला आलोय आम्ही. पहिला तोंड वगैरे धुवून घेतो, दातवण करायला लावलंय.
ब्रश बघा कोणता आहे आमचा.
एवढं भारी वाटतंय इकडे ना, पक्ष्यांचे पक्ष्यांचे आवाज, हे पूर्ण वाडी.
आणि इकडे नदी आहे.
वा, मॅडमने तर पहिला जागा फिक्स केली. थंड पाणी आहे का?
थोडं नॉर्मल, एकदम थंड नाही मिळत. बघा तिकडे पण फुलं किती भारी आहेत.
वा मित्रांनो,
बाबा करवंद किती पिकलेत. आता सुरुवात झाली पिकायला.
करवंद बघा आता पिकायला सुरुवात झाली.
हे इकडे बघा पिकलेत हे.
कुठे का
तिथे इथे बघा.
मित्रांनो, तोंड बिंड धुवून झालंय. आता करवंद टेस्ट करतो, या वर्षाचा पहिला करवंद. आंबट आहे, नीट पिकलेला नाही, मग थोडा कच्चाच आहे. मित्रांनो खजूरचे झाड बघू शकता,
बघा खजूर किती भारी,
अजून पिकलेले नाही माहित, थोड्या दिवसात पिकतील.
अजून पिकलेलं नाही.
येऊ परत आपण खजूर खायला. अरे वा, आंबे बघा.
ओ my God, तोतापुरी आंबा आहे ना, तोतापुरी ना.
हम्म तोतापुरी. अरे इथे पण थोडेसे नुकसान झाले.
परत इकडे या.
बापरे
बापरे भारी
आंबे बघा किती मोठे मोठे आलेत, आंबेच आंबे आहेत. अरे बापरे, जमिनीला लागलेत लगे आंबे. हे बघा किती आंबे आलेत. तर मित्रांनो आपल्याला हे सगळं साफ करायचं आहे. हे झाडं पडली इथे, पाते, हे झाड, माडाचे झावले, हे सगळं वाहून टाकायचं आपल्याला आता. इकडे तर खूप साऱ्या पात्या पडल्यात हे इकडे, हे सगळं राबात नेऊन टाकायचं आता.
चालेल ना, इथेच पेटवलं तरी. नीट हा, काटे खूप याचे जोरात. <laughs>
मित्रांनो फक्त आठ वाजलेत तरी भयंकर गरम होते. हे बघा हालत काय झाली माझी. आताशी ते एवढीशी झावले आणून टाकले तरी एवढी गरमी होते ना.
हे बघा आम्ही काम करून किती घामाघूम झालोय. आणि ही माझी बहीण आलेली आहे मला मदत करायला, आता ती मदत करून लागेल. आणि हे आता चिक्कू खायला लागलेत बघा.
एक नंबर
कसे आहेत ग चिक्कू आमच्या वाडीतले?
मस्त.
तुम्ही पण खायला या.
पेटलं का सगळं?
मित्रांनो, काट्या पेटून झालेत बऱ्यापैकी. साफसफाई तर साफसफाई तर बरीच बाजू बाकी आहे.
आता आम्ही घामाघूम मस्त झालेलो आहोत.
हे बघा अवस्था, घाम बघा आणि भयंकर ऊन झालं आहे. आता नाही करू शकत. आता नेक्स्ट संडेला वगैरे येऊन बाकीची साफसफाई करूया.
मी बॉटल घेऊन येते पाणी आणायला.
हां मित्रांनो, इकडे आंब्याखाली झोळी बांधलं आहे आणि एवढं भारी वाटतंय झोळीत बसून ना.
कच्चीच आहेत ना थोडी. दगड फेकतो. कच्ची पडली बघ, सगळी कच्ची आहेत. नेक्स्ट संडेला येऊ तेव्हा मस्त पिकलेली असतील. ती भारी कमळ फुलं <laughs> भारी आहेत.
मित्रांनो, या संडेचं कामं सगळे झालेत, थोडं थोडं काम केलं आहे. आता जाम गरम व्हायला लागलं, आता जातो नदीत आणि मस्त रिफ्रेशमेंट करतो, मजा करतो.
थोडस पोहतो मस्त
आणि बाकीचा व्लॉग येईल तो पुढच्या संडेला आपण टाकू.
पुढच्या संडेला.
आता हर दर संडेला इकडे यावंच लागेल, एकच दिवस सुट्टी भेटते. त्या सुट्टीमध्ये काय घरची कामं असतात ते करावी लागतात. आता शेती पण करायची आहे, पावसाळ्याचे दिवस चालू होणार आहेत लवकरच. ओके चला, नदी आता दाखवतो तुम्हाला. हा गेट आहे इथला. अरे पकड का हे.
याच्यात ठेव ना आता.
हम्म. हा आता ही नदी, आता जाऊन उड्या मारणार टपाटप.
आणि ढांबळे किती एवढं दिसतात.
बाप मित्रांनो, लांबूनच बायकोला काहीतरी दिसलंय
बाबा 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 बाबा,
आणि
हे बघ हे बघ हे बघ, बापरे. आपण नंतर पाहू, आधी धामणं तोडू.
पिकलेली ढामणं बघा किती आहेत.
माय गॉड,
बापरे जबरदस्त. चला आता ढामणं उडून पडायचे. हे तोड पटापट, ती बॉटल टाकून दे ना तुझ्या उंडीमध्ये घे पटापट तोड. कामच झालं मित्रांनो. तिकडे बघायला गेलो ढामणं पण तिकडे भेटली नाही, पण इथे आंघोळीला आलो तर तिथे भरपूर भेटले ते. कामच झालं.
सावकाश सावकाश, खूप आहेत, भेटतील आपल्यालाच. करवंद पण आहेत तिथेच. मस्त नदी आणि नदीच्या काठी धामणाचं झाड आणि आम्ही मस्त पिकलेली धामणं खातोय. किती भारी बघ, इथे किती पिकलेले आहेत. तिथे वरती खूपच आहेत. मस्त नदी. अ इकडे बघा, येऊ मी पण. तुम्ही दगडीवर आहेत उभे.
हो.
मित्रांनो, जेवढं घाम निघालेलं तेवढं आता एन्जॉयमेंट केलं आम्ही. जा पटकन जाऊन ये जा, व्हिडिओ व्हिडिओ काढतो जा. कसं वाटतंय?
मस्त. टिकी.
ही बघा नदी, किती मोठी नदी आहे आमची.
मी जाऊ का खोल पाण्यात?
ही सूर्या नदी आहे. सूर्या नदीत ना का शुद्ध पाणी आहे.
हो.
आणि इकडे बंधारा आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका का आम्हाला बंद बंधारा बघायचा, तर आम्ही बंधाऱ्यावर पण जाऊ नेक्स्ट संडेला.
हा दाखवू.
सगळं दाखवू. नदी इथून अशी, आणि इथून जी सगळी तुम्हाला वाडी दिसते ही सगळी आमचीच वाडी आहे. पूर्ण लास्टपर्यंत जिथपर्यंत दिसते तिथपर्यंत आमचीच वाडी आहे. तिथून इथून रस्ता आहे. तुझं काय मध्ये मध्ये
तिकडे मस्त लगीन वाजते म्हणून मला नाचायला वाटतंय.
नवाजे.
मला पण.
चलो बाय बाय.
मी पण येते.
आता निघतो इथून. घरून फोन आलाय, जेवण रेडी आहे. भूकला जाम लागले, जाऊन मस्त जेवू आता. चल ग पटापट, कुठे गेलीस?
निघायला तर नाही वाटत पण काय करू.
चलो.
आता ते नाही निघून आता पडलं असतं ते, जे फुटला तर पडलं.
फुटलाय ना?
हम्म
नाही आहे.
कापायचं आहे.
हा हा
वा, टेस्ट करू मग.
मस्त.
अजून पिकलेला नाही का?
हम्म.
नाही पिकलेला.
गोड थोडा पण नाही लागत.
मग थोडा यासारखं फाटला ना तो थोडा कच्चा सारखा
हा का?
बघा
खाल्ला.
त्याच्यात कच्चा.
कच्चा.
घे.
एवढा येऊन जाऊ.
हं? दोन दिवसात होईल तो.
पण तो फाटला कसं काय उन्हामुळे?
गरमीमुळे असेल.
गरमीमुळे ना ते झालं म्हणून तो.
पिकला असता तर म्हणजे हे आंबोशी फार आंबे पण
कालचं चकलून ठेवायचं ना, कसं झालं?
काल चॉकलेट
आम्हाला पण जाऊन तरी उचलतो.
हे आंबोशी बनवून ठेवले. एवढा भारी वास येतोय.
रस्ता खराब आहे म्हणून बघा आम्हाला गाडी कुठून शेतातून न्यायला लागते.
टाकून बघ. नाही बरोबर आहे, चा- चाकून बघ ना. मला वाटलं एकदम चांगला असेल. त्याच्या ताडी बरी लागते. आता पंधरा रुपये दिले तर चांगलं बघ. टाकून बघ.